एक राजेशाही अनुभव, विहान राजे मल्टिपर्पज हॉल. पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्याच हॉलमध्ये नाहीत असे एअरपोर्ट कूलिंग फॅन प्रथमच आपल्या विहान राजे मल्टिपर्पज हॉलमध्ये. सर्व शुभ कार्यांसाठी लग्न, साखरपुडा, मुंज, वाढदिवस, बारसे, डोहाळे जेवण, company seminar, get together, gathering. Vihan Raje multipurpose hall, पत्ता RTO office शेजारी, सावळी-कुपवाड रोड, सावळी. मोबाईल क्रमांक 7447757555, 9049038883, 9834214721.